इथे आहे. आज अनेक ठिकाणी धर्माधिकारी हॉलचं उद्घाटन असू दे.
गुरुजी, थोडंसं मागे. मोबाईल, मोबाईल प्लीज, हात मध्ये घालू नका.
कृपया.
शाबाश, शाबाश. गुरुजी.
शिंदे साहेबांच्या हस्ते केवळ मार्केटमध्ये जोरदार टाळ्या.
साहेब, समोर.
आणि शिलान्यास पण आपण पाहिला. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, मुख्य उपस्थिती. पल्लवी जैन. मी हेल्थ केअर ट्रस्ट प्रायव्हेट लिमिटेडच्या पल्लवी जैन. आणि इथून पुढे पुन्हा एकदा आपण ऐकूया सन्मानाने खास. डोंबिवली पश्चिमेला जे आज ऑनलाईन मासळी बाजाराचं उद्घाटन होणार आहे, भूमिपूजन होणार आहे, त्याचे पुढे यावं. स्क्रीनवर लावायचं आहे जितेंद्र, व्हिडिओ लावा स्क्रीनवर. जोरदार टाळ्या. पुतळीबाईमधलं सगळं विच्छेदन असू देत, शास्त्रीनगरमधलं असू देत किंवा रावसाहेब धर्माधिकारी हॉलचं उद्घाटन असू देत, अभ्यासिका असू देत किंवा आपल्या मित्रांचं.
मध्ये NICU आणि PICU म्हणजे लहान मुलांचं ICU जे आहे हे त्या ठिकाणी आपण 20-25 बेडचं हॉस्पिटल जे आहे हे त्या ठिकाणी आपण सुरू करतोय. त्याचबरोबर आपण त्याच शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये जे आहे हे रेडिओलॉजी, पॅथॉलॉजी हे कमीत कमी म्हणजे CT scan, MRI हे कमीत कमी किमतीमध्ये झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याची सर्व्हिस जी आहे ती आता त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर उल्हासनगरमध्ये मी जसं सांगितलं आपल्याला, गेल्याच महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जे आहे हे 200 बेडचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्या ठिकाणी झिरो कॅश काउंटर आपण त्या ठिकाणी चालू केलं. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये एक हॉस्पिटल बनवून जे आहे ते आता तयार आहे, ज्याची इमारत जी आहे ती आता आपण मेडिकल कॉलेजसाठी देतोय, कारण की मेडिकल कॉलेज जे जे अंबरनाथमध्ये जे आहे ते मंजूर त्या ठिकाणी झालं आणि आता लोकांना मेडिकलचा अभ्यास करण्यासाठी जे आहे हे ठाण्याचं हॉस्पिटलमध्ये किंवा ठाण्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये जावं लागणार नाही किंवा मुंबईच्या, त्यांना जे इकडच्या मुलांना अंबरनाथमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी मेडिकलचा अभ्यास, MBBSचा अभ्यास जो आहे तो त्या ठिकाणी करता येणार आहे. अशा आपल्या अंबरनाथमध्ये देखील आपण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे, मंजूर करून घेतलं. मी त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री मोरे अजितदादा असतील, या सगळ्यांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की गेल्या 2 वर्षामध्ये लोकहिताचे निर्णय जे आहेत ते आपल्या सरकारने घेतलं आणि त्याच्यामधून जो आहे हा करोडो रुपयांचा निधी जो आहे तो देण्याचं काम या ठिकाणी MMR रिजनमध्ये देखील केलं. आज जर आपण पाहत असाल, या ठिकाणी कल्याण शील रोड असेल, त्याचं सहापदरीकरणाचं काम असेल, या ठिकाणी या डोंबिवलीमध्ये कल्याणमध्ये MMRDAच्या माध्यमाने फंड असेल, या ठिकाणी 370 कोटी रुपये दिला. त्यानंतर 400 कोटी रुपये जो आहे हा मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमाने जो आहे तो फक्त डोंबिवलीमध्ये, मला वाटतं बरोबर ना, डोंबिवलीमध्ये फक्त MMRDAच्या माध्यमाने, आणि त्याचबरोबर ते स्वतः PWD minister आहे. तर अशी हजारो कोटीची कामं जी आहेत ही या मतदारसंघामध्ये जे आहेत हे या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर आपण मासळी बाजार जे आहे, फिश मार्केट आहे डोंबिवली पश्चिममध्ये, ते या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर Maharashtra भूषण नानासाहेब धर्माधिकारी सभागृह जे आहे हे डोंबिवली पूर्वमध्ये जे आहे हे त्याचं भूमिपूजन आपण या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर शास्त्रीनगर सामान्य रुग्णालयामध्ये डोंबिवली पश्चिम येथे शवविच्छेदन सभागृह या ठिकाणी आपण सुरू करतोय. हे अशा अनेक भूमिपूजन जी आहेत ही आपण या ठिकाणी आजच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते या ठिकाणी करतोय. मी मुख्यमंत्री महोदयांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो UD minister असताना देखील आणि त्याचबरोबर या ठिकाणी या आता मुख्यमंत्री असताना मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून आपल्याला चांगली इमारती असतील, चांगल्या सुविधा असतील, चांगले रस्ते असतील, हे आपल्याला कल्याण लोकसभेमध्ये जे आहे हे पूर्ण आपल्याला या ठिकाणी पाहता येतील. अजून एक राहिलं, कळव्यामध्ये जे आहे आपण झिरो कॅश काउंटर जे आहे ते कार्डिओलॉजी आणि रेडिओलॉजी, कार्डिओलॉजी आणि युरोलॉजी असं सेंटर जे आहे ते त्या ठिकाणी चालू केलं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने. ते देखील जे आहे तेही 1 रुपया जो आहे तो पेशंटला लागत नाही आणि फ्री ऑफ चार्ज जे आहे ते ट्रीटमेंट त्या ठिकाणी होते. तर अशा अनेक आरोग्याच्या सुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध करून देण्याचं काम जे आहे ते गेल्या अनेक वर्षांमध्ये आम्ही केलेलं आहे या ठिकाणी. आणि अशा अनेक येणाऱ्या काळामध्ये अनेक अशा सुविधा ज्या आहेत या सरकारच्या माध्यमाने आपल्याला दिल्या जातील, एवढंच आश्वासन या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
हस्ते आज या सुतिकागृहाच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. खरं तर या सुतिकागृहाचा असणारा पूर्व इतिहास फार वेगळा आहे. या शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचं असणारं हे हॉस्पिटल होतं आणि या हॉस्पिटलमध्ये अनेक त्या त्या वेळच्या ग्रामीण भागामधील असणाऱ्या प्रत्येकाला एक आधार असणारं हे सुतिकागृह, परंतु काळाच्या ओघामध्ये आपणाला माहीत आहे की ते सुतिकागृह आणि त्याची इमारत
हात हटव.
ही अतिशय नादुरुस्त असल्यामुळे ते काही वर्षा अगोदर बंद करण्यात आलं आणि मग ते सर्व व्यवस्था ज्या आहेत त्या व्यवस्था शास्त्रीनगर आणि रुक्मिणीबाई या हॉस्पिटलमध्ये करण्यात आल्या. परंतु तेव्हापासून आजपर्यंत लाल फितीमध्ये खऱ्या अर्थाने मुहूर्त मिळत नव्हता. मला आठवतं की या सगळ्या विषयांमध्ये पूर्वीचं असणारं सुतिकागृह त्याच पद्धतीने सुरू करावं का किंवा नक्की त्यामध्ये काय करावं, आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून NHRMच्या माध्यमातून 7 कोटी रुपयापर्यंत निधी हा आपण आणून त्याला सुरू करण्याच्या संदर्भातला निर्णय हा आपण करत होतो. परंतु आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आदरणीय डॉक्टर शिंदे यांनी नेहमीच या सगळ्या गोष्टींमध्ये असा विचार केला की या ठिकाणी एक चांगली अशी एक वास्तू उभी राहिली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने हा प्रकल्प तेव्हापासून आजपर्यंत BOTवरती कसा पद्धतीने करावा यासाठी सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करायला सुरुवात झाली आणि आज खऱ्या अर्थाने या प्रकल्पाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे या कॅन्सर हॉस्पिटल आणि जे सुतिकागृह जे नव्याने सुरू होत आहे त्याबद्दल डोंबिवलीतील तमाम नागरिकांच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. हे करत
आर्थिक तरतूद केलेली आहे आणि त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज आपण निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर मेडिकल कॉलेजला जी सिव्हिल हॉस्पिटलची बिल्डिंग आपण अटॅच करतो, म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल पुन्हा सार्वजनिक विभागाकडे म्हणून सिव्हिल आपण सुपर स्पेशालिटी या राज्यामध्ये सेवा कशा होतील सगळीकडे त्याचा देखील आपण म्हणून राज्य सरकार मोठ्या प्रमाणावर आरोग्य सुविधा करण्यात.
तपासणी 4 कोटी आरोग्य तपासणी केली. सुरक्षित म्हणून राज्य सरकारने एक मोठा ड्राईव्ह घेतला. म्हणून असं आणि अपग्रेडेशन यावर केंद्र सरकार आयुष्यमान भारतच्या माध्यमातून मी आपल्याला मुद्दा या ठिकाणी सांगू इच्छितो. आरोग्यमंत्री मांडविया हा सूचना दिल्या की आरोग्य पाहिजे ती देण्या करा. राज्य आणि केंद्र डबल इंजिनचं सरकार करतोय, तिचा डबल फायदा आपल्या लोकांना झाला आणि ही भावना आणि एकंदरीत सगळीकडे आता आपण चित्रफितीमध्ये पाहिलं की अतिशय उत्तम अशा सोयी सुविधा वॉर्ड माध्यमातून आपण हे करतोय. मागच्या वेळेस देखील मी डोंबिवलीमध्ये कॅन्सर हॉस्पिटल 150 बेडचं, आत्ता उल्हासनगरमध्ये 200 बेडचं मल्टी स्पेशालिटी झालं कॅशलेस हॉस्पिटल, अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज मंजूर झालं आहे, त्याचा डीन देखील अपॉइंट झाला आहे. त्याचबरोबर कळव्याला कार्डिओलॉजी, युरोलॉजी डिपार्टमेंट आपण कॅशलेस केलेलं आहे. शास्त्रीनगरमध्ये 10 NICU आणि 10 PICU खासदार निधीतून केलेले आहेत आणि रेडिओलॉजी आणि त्यामध्ये जे काही उपचार होत आहे त्याला माफक दरामध्ये नागरिकांना त्या सोयीसुविधा देण्याचं काम करत आहेत. खरं म्हणजे खासदार डॉक्टर असल्यामुळे या ठिकाणी अनेक सुविधा देणं सोपं होतं आहे आणि म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या विभागाचे आमदार आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांचे अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून आपण अनेक आरोग्य सुविधा उभ्या करतोय. मोठ्या प्रमाणावर आरोग्याची चिंता असता कामा नये ही भूमिका आपल्या सरकारची आहे आणि म्हणून आपण 1.5 लाखाचं 5 लाख रुपये महात्मा फुले जे जीवन विमा योजना आहे ती 1.5 लाख होती, ती आता 5 लाख केली आहे, ती लवकरच लोकांना लागू होऊन जाईल. त्याच्यामध्ये सगळ्या अटी शर्ती आपण काढून टाकल्या, अगदी 12.5 कोटी जनतेला सगळ्यांना ती 5 लाखापर्यंतची योजना लागू होईल, चिंता मिटून जाईल.
बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना राज्यभरामध्ये 700 ठिकाणी आपण सुरू करतोय. तिथे मोफत औषध मिळेल, ट्रीटमेंट होईल, जवळपास 100-125 प्रकारच्या तपासण्या मोफत होतील. असं हे सगळं सरकार जे आहे मोठ्या प्रमाणावर आरोग्यासाठी काम करतं.